आपण केळवणगड समृद्धीच्या घरी आहोत. आज साखरपुडा आहे, आपल्याला यायला उशीर झाला. बहुतेक विधी सगळे आटपलेत.
आम्ही नाईट वॉचमॅन आहे.
बहुतेक विधी म्हणजे साखरपुडा आता होऊन गेलाय. आपल्याला तुम्हाला माहिती असेल, कालचा तुम्ही बघितलाच व्हिडिओ आपला ट्रॅव्हलिंगचा. गाडी 3-3.5 तास उशिरा होते, त्याच्यामुळे आपल्याला यायलाच उशीर झाला. हे सगळे मंडळी आहेत, जमलेत. ही सगळी आपली मंडळी आहेत.
तुम्हाला सगळं लेट लागते असा हात तू पण रे मार्केट में
इकडे जेवणाची पंगत लागले. या लोकांनी पहिला नंबर लावलाय पहिल्या पंक्तीत. वर कोण नाही बघत, लाजतात मोबाईल बघायला. हा हा. हे सगळे महिला मंडळ आहे.
मोबाईल ठेवा, मोबाईल खेळायचं, मोबाईल जप्त करा ना यांचे.
कोण आहे तो? नवरीबाई अजून नटते. नवरा नवरीचं फोटोशूट चाललंय. जेवली? ए तू जेवली? जेवली?
जेवलो नाही.
हा, मग आता बस ना आमच्याबरोबर.
हा चला.
तू हा कुठे गेला? कमलेश गेला?
गेला तो.
जेवला? हा, असं काय येणार? चल, एकटाच जेवण गेला. बघ आता, आता बसून.
पडेल
बसा बसा.
कोण
हे ते क्लीन करतायत, थांब रे, मारतायत का जरा, झाडू मारतायत, झाडू झाडू मारतायत.
ये इकडे सगळे. अरे नाही,
क्लीनअप चालू आहे.
इकडे बस. आपण नाही कधी असे मुलींमध्ये, मी कधी बसली नाही, सवय नाही मला मुलींमध्ये बसायची सवय नाही. मी असे काकांमध्येच बसते,
बायका आहेत ते. तू पण बाई आहेस आता.
मी असे काकांमध्येच बसले.
आता सवयी चेंज करायचे.
हा नाही, पण हे शेवटचं बसायचंय मला.
हा बघा ना. मला वाढ, मला भूक लागली.
मी आमच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये काकांमध्येच बसले, कधी नाही लेडीज.
मी तुझ्यासाठी तुझा तुझा आधीच भरून भरून टाकला.
अरे किती त्यांनी कुंकू बिंकू लावलं, काय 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 काय. मी घाबरले किती. अचानक प्रश्न बिश्न विचारायला सुरुवात केली, मला कोणी सांगितलं नाही.
गुरव.
गुरव शिवाजी.
पप्पांचं नाव शिवाजी गुरवांना ओळखता?
काय ओळख?
चेहऱ्याने ओळखत.
हा, चेहऱ्याने ओळखत असतील.
मम्मी साडी सोडू नको हा, फोटो काढायचे मला. मी पटकन जेवते. हे मी पटकन जेवते.
चला जेवायला बसायचंय.
ते इकडे वाढते. मी खायला
पंगत बसले, आपण पण बसूया. आपण नवरी बरोबर बसलो जेवायला. आता बस मग. आपल्याला स्पेशल आयटम येते ना, नवरी बरोबर बसलो. शुभू शुभू बस, थोडं द्या, थोडं द्या.
बघा केवढं तुम्हाला.
हा बस. शुभू शुभू मम्मम खाणार, मम्मम खाणार. नाही, टेस्ट बरोबर नाही, गोड गोड आहे ना.
ती जेवली म्हणून तिला गच्च झालंय.
चला जेवायला घेऊया.
बघितला नाही.
जेवणात आहे भाजी आहे, मिक्स भाजी आहे, लोणचं, जिलेबी, चपाती, भात डाळ. हा मी बसलो.
नानी काय करते? तू बरं दाल भात, तू बरं
शुभू पण जेवते. शुभू मम्मम खाणार?
मम्म खाणार.
हा शुभू मम्मम खाते. चावून चावून खा. हा व्हेरी गुड.
मस्त आहे.
चला जेवूया, नंतर भेटूया.
सकाळची गाडीला काय माहिती, रात्रभर गाडी.
मी बोललो ना, नवरी बरोबर बसल्यावर स्पेशल मिळणार. बघा आपल्याला ठेपला आलाय. आणि
नाही काय आम्ही लोक आलोय. आणि आणि ठेपला खाते, ठेपला खाते.
शिवाय नको.
मी आणि चिल्लर पार्टी बसते.
ब्लॉग नको म्हणू आणि ना डायरेक्ट SMM वरती अपलोड. हा ते वेगळा फोटो काढतो ना. हा बबन येईल सकाळी, सकाळी येईल.
सकाळी एकदम 10 वाजता टच आपला बबन, सकाळी 10 वाजता बबन, आपला बबन, आमचा नाही तो बबन. ओ वहिनी, तुम्ही पण उभे राहा. हो, तुम्ही पण या. ओ वहिनी. मधूच्या हातात दे ना, ती काढेल. जेंट्स.
हा हा, येतो मी.
फोटो
एक ठेवला ये ना.
अरे सेंटर पकडा, ए सेंटर नाहीये.
ए प्रणय, तू कुठे?
जवार काका, जवार काका.
सगळ्यांचं जेवण खाऊन झालंय, टाइमपास चालू आहे. हे बघा, इकडे फील्ड बसले पूर्ण चिल्लर पार्टी.
असा होता हा साखरपुड्याचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत.